19 जेव्हा satara ची जबाबदारी दिली तेव्हा त्यांनी काय जे इन्कमिंग केलं त्यामुळे जी माणसं जी जनता जेव्हा नाराज झाली आणि त्या इन्कमिंगच्या माणसांनी काय केलं की ह्यांच्यावरच दाब दाखवून आपापल्याला ज्याला जसं आपल्याला सत्ता पाहिजे तशी राबवली. आणि जे काँग्रेसचं होते त्यांना आले की त्यांना ये आणि लगेच पदावर बस असं होते. आणि जे भाजपच्या लोकांनी जे तळापासनं जे काम केलेलं आहे, ज्याने ज्याने तळागाळात म्हणजे भाजपच्या सुरुवातीपासून काम केले ते आज कार्यकर्ते फार उपेक्षित राहिलेले.
नाही, सध्याची भाजपची स्थिती ही फार दयनीय आहे. 93 सालापासून पक्षाचं विश्व हिंदू परिषद सगळीकडे मी हिंदुत्ववादी संघटनेचा कार्यकर्ता असल्यामुळं पूर्वीपासून मला अटल बिहारी वाजपेयी, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होऊन, माझे गुरु गोपीनाथ मुंडे यांच्या विचारानं प्रेरित होऊन प्रमोद महाजनांबरोबर मी काम केलेला कार्यकर्ता आहे. भाजपचं हे नुकसान जे 14 हजारांचं जे झालंय त्यामुळे मुद्द्याकडं तुम्ही खरं म्हणजे हे का झालं हा पक्षसुद्धा अभ्यास करतोय आणि जनता सुद्धा विचार करते असं का झालं. आला कुणीही मोठा कारखानदार आला की त्याला घे खाली न विचारता त्याला घ्यायचं, पक्षात मोठं पद द्यायचं, मंडळं द्यायची, ही जे गोष्टी केल्या त्यामुळे जे रवी आपटेसारखे आमच्या इथले दत्ताजी थोरात एक जुने कार्यकर्ते, ही अशी जुनी माणसं आम्ही मागत नाही पक्षाला कधी काय, पण पक्षानं ही विचारात घेतलं पाहिजे ज्याच्यात खरीच ताकद आहे. नऊवर काल हा मूळ मुद्दा आहे. तर हा मूळ मुद्दा कशामुळे आहे माहिती आहे का? भाजपचा पारंपरिक मतदार दुरावला गेला, जुना कार्यकर्ता दुखावला नाही.
अच्छा,
मंत्रालयात त्यांच्या कक्षात आम्ही ज्या ज्या वेळेला गेलोय सगळी काँग्रेसचाच भरणा, सगळी कंत्राटदारच, आपल्या माणसं 4-4 तास बाहेर बसवायची. त्याचा हे परिपाक म्हणून काय झालं, पक्षाची वाताहत झाली.
अच्छा,
आज पूर्ण मतदार OBC मतदार, BC मतदार, BC म्हणजे लोक कधीच भाजपकडे येत नव्हती. ही किमया करून कुणी दाखवली? ही BC OBC मतदार जे भाजपकडे वळवले ह्याचं सगळं श्रेय जातं गोपीनाथ मुंडेंना आणि एकनाथ खडसे बिडसे हे जे जुनी नेते आहेत यांनी केलेलं आहे. विनोद तावडे, गडकरी, गिरीश बापट हे जशी कार्यकर्त्यांना वागणूक देतात तशी ह्यांनी कधी दिलेलं नाही. आणि मुळात हा पक्ष वाढलाय कोणामुळे हो? अटल बिहारींचे विचार, अडवाणीजी, ही सगळी जुनी मंडळी आहेत पार आपले ह्यांच्यापासून श्यामाप्रसाद मुखर्जी वगैरे, अडवाणी बिडवाणी सगळे आणि नितीन गडकरी, विनोद तावडे, ही सगळी माणसं आहेत हो.
अडवाणी,
बरोबर,
गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन. आता सांगा, असा नेताच नाही हो आता महाराष्ट्रात. नेते हे स्वतःच फुगले हो, त्यांना वाटलं आम्हीच होलंड सोला, आम्हीच मालक आहे. आणि कुणालाही पद देणं, ज्याची लायकी नाही त्यांना तुम्ही मोठं करणं आणि जे सक्षम आहे त्याला दाबणं.
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलेलो आहे satara शहरामध्ये. satara शहरामध्ये माझ्यासोबत आहेत रवींद्र आपटे. रवींद्र आपटे हे भाजपचे जुने जाणते कार्यकर्ते आहेत, म्हणजे भाजपच्या स्थापनेपासूनच्या अगोदरपासून ते भाजपमध्ये आहेत. जनसंघ होता, नंतर नांगरधारी नांगर जे चित्र होतं ते तो जनता पक्ष, त्या जनता पक्षामध्ये ते होते, आताच्या भाजपमध्ये आहेत आणि मी त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहेत. आणि त्याशिवाय माझ्यासोबत आहेत रवींद्र पवार. रवींद्र पवार जे भारतीय जनता पक्षाचे विद्यमान ओबीसी मोर्चाचे उपाध्यक्ष आहेत. या दोघांसोबत मी गप्पा मारणार आहे. तर आपटे साहेब, मला सांगा, तुम्ही अगदी अटल बिहारी वाजपेयींपासूनचा भाजप बघितलेला आहे आणि आता तुम्ही narendra modi, महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर devendra fadnavis यांचा तुम्ही भाजप बघताय आणि तुम्ही आता सातारमध्ये आहात, तर तुम्ही तेव्हापासूनच सातारमधला भाजप पाहिला असेल, संघर्ष केला असेल, अनेक आंदोलनं केली असतील, तर सातारमध्ये किंवा एकूणच महाराष्ट्रात, देशात तुम्हाला भाजपविषयी काय बोलावं असं वाटतंय, काय तुमच्या भावना आहेत?
काय आहे, संघर्षातनं आम्ही आलेलो आहे. भाजप ह्या म्हणजे दोन खासदारापासून आज ते एक 300 का 300च्या वरच्या खासदारपर्यंत आलेलो आहे ना. त्या संघर्षातनं आल्यामुळं भाजप कसा होता आणि काय झाला आहे हे आता आम्हाला सांगायचं आहे की ज्या पूर्वी जे भाजपच्या लोकांनी जे तळापासनं जे काम केलेलं आहे, ज्याने तळागाळात म्हणजे भाजपच्या सुरुवातीपासून काम केले, ते आज कार्यकर्ते फार उपेक्षित राहिलेले आहेत. आणि जर कसं झाले, इनकमिंग जे काँग्रेसचं होते त्यांना आले की त्यांना ये आणि लगेच पदावर बस असं होते. आणि जुन्या कार्य ज्यांनी खरंच भाजप खांद्यावर घेऊन वाढवला त्या लोक फार उपेक्षित राहिलेले आहेत, असं झालेलं आहे.
आता भाजपच्या कार्यकर्त्यांचा एक वेगळा स्वभाव आहे, काँग्रेसचा एक वेगळा स्वभाव आहे, काँग्रेसमध्येही मधून सुद्धा येणाऱ्यांचा एक वेगळा हे आहे, निष्ठावंतांचा वेगळा स्वभाव आहे.
हां हां हो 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 हो
तर हे जे आलेले जे लोक आहेत, काँग्रेस मधून आले असतील, राष्ट्रवादीमधून आलेले असतील, ते त्यांचा स्वभाव आणि तुमचा स्वभाव आणि त्यांची कार्यपद्धत यात तुम्हाला काय चांगलं वाईट काय काय वाटतं?
कसं आहे, जमीन आसमानाचा फरक राहणारच. कारण काय माहिती आहे का, त्यांचा स्वभाव, त्यांची कार्यशैली वेगळी आहे काँग्रेसची, भाजपची कार्यशैली. भाजप हा प्रखर राष्ट्रवादी आणि भारताकरता हे करणार पक्ष आहे. त्यांचं कसं आहे, ते काँग्रेस जरी पक्ष जुना काँग्रेस पक्ष हा तसाच होता, पण आता जे नवीन जे काँग्रेसमध्ये आले ते कसे आहे, नुसते आपलं पदं घेणे होणे, आपापले उद्योगधंदे उभे करणे याच्याकरता ते आता जे नवीन सगळे नेते आहेत. त्यामुळे त्या काँग्रेसमध्ये आणि ह्या काँग्रेसमध्ये आता जमीन आसमानाचा फरक आहे. आणि पहिले काँग्रेसवाले खरंच देशाभिमानी आणि अमुक होते. आताचे काँग्रेस पक्ष कसा आहे, नुसतं आपलं आपलं स्वतःचं बस्तान बसवणे, आपल्या उद्योगधंदे करणे आणि देशाकरता काय म्हणजे काय केलं तर काम केलं नाही तर नाही, असं असं आहे. आणि त्याच्यात आमच्या विचारात फरक राहणारच, कारण आमची बैठक वैचारिक आहे, काँग्रेसची बैठक वैचारिक नाही आहे.
बर.
त्यामुळे त्यांच्या ना त्या कार्यकर्ते येणाऱ्या कार्यकर्त्यांना आमच्यात फरक राहणार. पण त्यातले सुद्धा काही निष्ठावान असतात, जे भाजपमध्ये आले ते भाजपच्या ध्येय धोरणाशी जोडून घेतलेलं आहे. आणि पण काही कसं करतात, त्या आपल्याला नाही फायदा झाला की गेले सोडून, असं आहे. आणि जाताना काय करतात, म्हणजे जसं म्हणजे थोडक्यात उदाहरण द्यायचं म्हणजे जसं शेण असतं, शेण पडलं की जाताना बरोबर 10 माती घेऊन जातं, तसे कार्यकर्ते काय करतात, आमच्यातले कार्यकर्ते काय ओढून घेऊन जातात, असं करतात.
बर. बर.
आणि त्यामुळे भाजपला तसं नुकसान होतं.
जे आता नवीन येतात ते जे काही मनानं जे खरं झाले काँग्रेसमधले कार्यकर्ते ते भाजपच्या विचारशी पूर्ण समवून घेतलेले आहेत, त्यांनी भाजपच्या ह्याला पण काही जे नेते आलेले आहेत ते काही नुसतं भाजपचा फायदा घेण्याकरता आलेले आहेत आणि परत नाही झालं का आपलं मनासारखं नाही झालं की निघाले परत आपापल्या स्वगृही, असं आहे.
पवार साहेब, तुम्ही काय सांगाल, सध्याच्या भाजपची सातारची काय स्थिती आहे?
नाही, सध्याची भाजपची स्थिती ही फार दयनीय आहे. दिसायला नुसती कागदावर आहे पण दयनीय आहे. ह्यातला कारणीभूत म्हणजे पक्षाचे वरिष्ठ नेतेच कारणीभूत आहेत. कारण हा पक्ष आत्ताच आपटे साहेबांनी सांगितलं, हा खूप संघर्षातनं पक्ष वाढलेला आहे. मी 93 सालापासून पक्षाचं विश्व हिंदू परिषद सगळीकडे मी हिंदुत्ववादी संघटनेचा कार्यकर्ता असल्यामुळं पूर्वीपासून मला अटल बिहारी वाजपेयी, बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रेरित होऊन, माझे गुरु गोपीनाथ मुंडे यांच्या विचारानं प्रेरित होऊन प्रमोद महाजनांबरोबर मी काम केलेला कार्यकर्ता आहे. आज माझं वय वर्ष 48. आज मला पक्षाची 2 खासदारापासून सुरुवात झालेली, आज 324 खासदार होते गेल्या वेळेला आणि 3 टर्म हा जो पक्ष सत्तेत आहे हा मी काळ बघतोय. ह्या काळ बघताना मला असं जाणवतंय की पहिल्या टर्मला महाराष्ट्रापुरतं बोलू आपण, 2014 ते 19 आमचे 123 आमदार होते, शिवसेनेचे 66 होते. वन स्ट्रोक आपली सत्ता आली होती. त्यानंतर 19ला 105 झाले, आता 24 येईल, 105 झाले पण आणि आमचे 43 41 खासदार होते, ते आता 9 वर संख्या येऊन पोचली. आणि शिंदे म्हणजे सेना जी दुभंगली त्यातले असे 16-17 खासदार आहेत आमचे. भाजपचं हे नुकसान जे 14 खासदारांचं जे झालंय त्यामुळे मुद्द्याकडं तुम्ही खरं म्हणजे हे का झालं हा पक्ष सुद्धा अभ्यास करतोय आणि जनता सुद्धा विचार करते असं का झालं. तर ह्याला एकच कारण आहे की ही जी फुगीर भरती झाली, कोण पण पैसेवाला आला, कोणीही मोठा कारखानदार आला की त्याला घे खाली न विचारता त्याला घ्यायचं, पक्षात मोठं पद द्यायचं, मंडळं द्यायची, ही जे गोष्टी केल्या त्यामुळे जे रवी आपटेसारखे आमच्या इथले दत्ताजी थोरात एक जुने कार्यकर्ते, ही अशी जुनी माणसं आम्ही मागत नाही पक्षाला कधी काय, पण पक्षानं ही विचारात घेतलं पाहिजे ज्याच्यात खरीच ताकद आहे. आता आम्ही इथं एक साताऱ्यात सुद्धा आम्ही जे टिकून आहे ते आमच्या वैयक्तिक गट्सवर टिकून आहे. आमचं सामाजिक कार्य, माझ्या 2 संस्था आहेत, त्या संस्थेच्या माध्यमातून आमचं सामाजिक कार्य प्रचंड माझं चालू असतं, त्यामुळे मी पब्लिकमध्ये सतत असतो. त्याचाच परिपाक म्हणून आम्ही गेल्या वेळेला इथं दोन्ही राजे हे छत्रपतींची गादी आहे satara शहर, इथं दोन्ही राजे लोक म्हणजे उदयनराजे खासदार असतील, आमदार शिवेंद्रराजे असतील, हे दोन्हीही पूर्वी राष्ट्रवादीत होते. त्यांच्या विरोधात आम्ही इथं लोक नगरपालिकेला पॅनल उभं केलं. आमचे 6-7 नगरसेवक निवडून आले.
भाजपच्या म्हणजे 30-32 वर्षाच्या इतिहासात सातारच्या कमळावर एवढी वैयक्तिक ताकदीवर कधीच एवढी नगरसेवक निवडून आली नाही.
अच्छा. बर.
ती पहिल्यांदा आली. 4 नगरसेवक आमचे 10, 20, 40, 50, 100च्या फरकानं पडले. असे 10 ते 12 नगरसेवक निवडून येण्याचे ही जी जनतेनं आम्हाला साथ दिली आणि ते त्यात एक माझी मिसेस सुद्धा नगरसेवक झाली, सभापती झाली. विषय असा आहे की भाजपचं हे नुकसान 23 वरनं 9 वर का आलं, हा मूळ मुद्दा आहे.
हां.
तर हा मूळ मुद्दा कशामुळे आहे माहिती आहे का? भाजपचा पारंपरिक मतदार दुरावला गेला, जुना कार्यकर्ता दुखावला.
अच्छा.
पश्चिम महाराष्ट्र म्हणजे भाजपचा पदवीधर मतदारसंघाचा बालेकिल्ला होता.
बर.
जावडेकरांपासून मी प्रचार प्रमुख आहे ते चंद्रकांत दादांपर्यंत. मी दोन्ही वेळेला सगळ्या इलेक्शनचा मला पूर्ण अभ्यास आहे त्याचा. तर गेल्या वेळेचं पदवीधरचं इलेक्शन आपण 40,000 हरलो, अरुण लाड निवडून आले. त्याला कारण म्हणजे त्यांची लाट होती असा काही विषय नाही. पक्षाचे जुने कार्यकर्ते नाराज आहेत. जे पक्षाचे जे पोटतिडकीनं रक्ताचं पाणी करून पदरमोड करून ज्यांनी पक्ष वाढवला ते कार्यकर्ते नाराज आहेत. आज आमच्याकडला एक सुद्धा कार्यकर्ता DPDCवर नाही.
अच्छा.
सगळी काँग्रेसमधनं आलेले आहेत.
बर.
आणि पक्ष आता नितीन गडकरी आमचे ज्येष्ठ नेते आहेत, ते नेहमी म्हणतात हा भारतीय जनता पार्टी हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे म्हणतात.
हो.
त्यांचं पण बरोबर आहे, कार्यकर्त्यांचाच पक्ष आहे. मोदी सुद्धा कार्यकर्तेच आहेत, पण कार्यकर्त्यांचा पक्ष असून इथं कार्यकर्त्यांना किंमत नाही.
हो.
किंमत नाही.
इथं काय झालंय, कोण मोठा आला की त्याला डायरेक्ट घे.
बर.
पण आता ही सगळी परत चाललेली आहेत.
हा.
ही सगळी तुम्हाला विधानसभेला दिसेल, सगळी परत चाललेली आहेत.
हो.
मग तुम्ही जेव्हा म्हणजे आम्ही ज्यांच्या विरोधात आयुष्य खर्च केलं ते आमच्यावर हसायची, मापं काढायची आमची, की त्या पक्षात काय आहे काय आहे म्हणून हसायची.
हो.
तीच लोक आज तुम्ही आमच्या उरावर घातली. म्हणजे त्यावेळेला सुद्धा ते सत्तेत, आता पण ते सत्तेत. आमच्या कार्यकर्त्यांना जायचं कुठं? माझ्यासारखे सक्षम कार्यकर्ते सगळेच नाहीत हो. कळलं का?
बरोबर.
आता ह्यांना काहीतरी आयुष्यात ह्यांची काय अपेक्षा नाही पक्षानं आम्हाला घरचूल पेटवावी, त्यांना काहीतरी मिळायला पाहिजे. साधं विशेष कार्यकारी अधिकारी बारके छोटे छोटे कार्यकर्ते खुश केले पाहिजेत ना.
हो.
DPDCला घेतलं पाहिजे. भरपूर कमिटी आहेत जिल्ह्याच्या, महामंडळावर भरपूर जागा आहेत, सगळ्यांना सगळीकडे घेऊ शकत होते, नाही घेत. ते काय करतात आता बाहेर ना आलेलीच ठरवतात सगळं. आता मी प्रदेशाचा उपाध्यक्ष नुसता नावाला आहे, पण कसं आहे की इथं माझी एक वैयक्तिक आमची ओळख आहे म्हणून आम्हाला मानसन्मान आहे. पण ज्या माणूस साधा कार्यकर्ता आहे त्यांचं काय करायचं?
बरोबर.
कालचे येऊन जर लोक आम्हाला हसतात हो की तुम्ही एवढं केलं. आता ह्याला कारणीभूत काय? गेली 10-12 वर्षापूर्वी पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी कोणावर दिली होती? आदरणीय चंद्रकांत दादा पाटील.
हो.
हे आमच्या सगळ्यांचे एकदम घनिष्ठ संबंध आहेत, एकदम घरोब्याचे. म्हणजे चंद्रकांत दादा घरी येणं जाणं सगळ्या कार्यकर्त्यांच्या ही खूप चांगला विषय आहे पक्षात आमच्या. पण काय जसं जसं चंद्रकांत दादा मंत्री झाले गेल्या टर्मला, आता ते दोनदा तीनदा झाले, होऊ दे, ते पण सामान्य कार्यकर्ते होते, वरच्या पदावर गेले, जाऊ दे, पण त्यांनी कार्यकर्त्यांकडे फिरून बघितलं
हो, मोठे झाले.
बघितलं नाही अजिबात.
नाही, कुणालाही विचारलं नाही. मंत्रालयात त्यांच्या कक्षात आम्ही ज्या ज्या वेळेला गेलोय सगळी काँग्रेसचाच भरणा, सगळी कंत्राटदारच. आपल्या माणसं 4-4 तास बाहेर बसवायची, बोलवायची, या म्हणायची, बघू भेटू, आणि आल्यावर म्हणायची बघू नंतर निवांत बोलू. कुणाचं काम दिलं नाही मला, कसलं आम्हाला नाही, कुणालाच फंड दिला नाही त्यांनी.
अच्छा.
म्हणजे साताऱ्यात कसलंच काम नाही, पदवीधर मतदारसंघात पण त्यांनी फंड दिला नाही, काय नाही.
काम नाही
बर.
आणि नुसतं गोड गोड बोलणे, नुसतं बघू राजा करू बोलू, असं करून त्यांनी नुसतं आपलं गंडवत राहिले. त्याचा हे परिपाक म्हणून काय झालं, पक्षाची वाताहत झाली.
अच्छा.
आज पूर्ण मतदार OBC मतदार, BC मतदार, BC म्हणजे लोक कधीच भाजपकडे येत नव्हती.
हो.
ही किमया करून कुणी दाखवली? ही BC OBC मतदार जे भाजपकडे वळवले, ह्याचं सगळं श्रेय जातं गोपीनाथ मुंडेंना
हो.
गोपीनाथ मुंडेंना,
हो.
आणि एकनाथ खडसे बिडसे हे जे जुनी नेते आहेत
एकनाथ जुने नेते आहेत त्यांना.
बरोबर.
यांनी केलेलं आहे.
हो.
विनोद तावडे, गडकरी, गिरीश बापट हे जशी कार्यकर्त्यांना वागणूक देतात तशी ह्यांनी कधी दिलेलं नाही.
हो. हो.
कार्यकर्त्याची काय अपेक्षा नसती, तुमच्या चॅनलवरून मी सांगतो.
हो.
कार्यकर्त्याला मान सन्मान फक्त पाहिजे. कार्यकर्ता काय तुम्हाला पैसा मागत नाही, काय मागत नाही. विषय काय आहे की कार्यकर्त्याचं तुम्ही भावना जपा, कारण ह्याच कार्यकर्त्यांच्या जीवावर तुम्ही पक्ष मोठा केला आहे. आज पक्ष एवढ्या उंचीवर पोचला की तुम्ही जुन्यांना विसरून जाता, ही चुकीची पद्धत आहे. आणि मुळात हा पक्ष वाढलाय कोणामुळे हो? अटल बिहारींचे विचार, अडवाणीजी, ही सगळी जुनी मंडळी आहेत, पार आपले ह्यांच्यापासून
हो. हो.
हो,
श्यामाप्रसाद मुखर्जी वगैरे,
हो.
श्यामाप्रसाद अडवाणी.
हां.
अडवाणी बिडवाणी सगळे, आणि नितीन गडकरी,
हो.
हो,
हो.
विनोद तावडे, ही सगळी माणसं आहेत हो.
हो. बरोबर.
गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन.
प्रमोद महाजन.
आता सांगा, असा नेताच नाही हो आता महाराष्ट्रात, आलं का ध्यानात?
नाही.
आणि विषय काय माहिती आहे का, मुळात 14ला जी एवढा मोठा पक्षाला घवघवीत यश मिळलं, याचं सगळं क्रेडिट फक्त narendra modi, आपले पंतप्रधान अमितजी शाह यांचं सूक्ष्म व्यवस्थित नियोजन ह्यांना जातं. काय झालं, नियोजन त्यांनी केली, त्यांनी सगळीकडे सत्ता आणली, पण इकडचे खालचे नेते हे स्वतःच फुगले हो. त्यांना वाटलं आम्हीच होलंड सोला, आम्हीच मालक आहे.
हां.
असा झाल्यामुळं भाजपची वाट लागली. म्हणजे 23 वरनं जे 9 वर पक्ष आला त्याला कारण हे आहे.
हो.
पक्ष आता आमचा पक्ष कसा आहे माहिती आहे का, विचारवंतांचा पक्ष आहे, त्याच्यावर सूक्ष्म अभ्यास करतो.
बर.
इथं लोकसभेला काय झालं, इथं लोकसभेला आमचे खासदार 36,000 महाराज निवडून आले.
हो. अच्छा. उदयनराजे.
वायमध्ये लीड, तिथं महायुतीची सत्ता, सगळी माणसं असताना लीड कसं काय आलं?
हो. हो. हो.
परत तुम्हाला सांगतो, जावलीमध्ये पण ते काय होम ग्राउंड होतं त्या उमेदवाराचं, त्यामुळे तिथं झालं.
हो.
हे 2-3 ठिकाण लीड आली. बरं, यंदा पक्षानं आणि उमेदवार स्वतः कुठं कमी पडले नव्हते.
हां. हां.
कमी नाही
मग इथं satara तालुक्यानं karad उत्तर दक्षिण koregaon यांनी जर व्यवस्थित काम केलं नसतं तर इथली पण सीट गेली असती.
koregaon केलं असतं, गेले असते.
शरद पवारांचा आता 10 पैकी 8 खासदार निवडून आले. पहिले 4 होते, 4चे 8 झाले. ते काही शरद पवारांची किमया लोकांना वाटते किमया नाही. ही जी लोकांना जी ह्यांनी घेऊन जी ही जी भाजपचे
म्हणजे
भाजपच्या नाराज झाला,
मतदार नाराज झालाय हो, ती त्यामुळे त्यांचा फायदा झालाय.
फायदा झाला.
आमची मतदान, आमचा पक्ष स्ट्रॉंगच आहे, आजही भारतात नाही वर्ल्डमध्ये नंबर 1 आहे. त्यामुळे काय झालं, आता पक्ष आता माझ्यासारखा माणूस हताश होतो ना, आणि कुणालाही पद देणं, ज्याची लायकी नाही त्यांना तुम्ही मोठं करणं आणि जे सक्षम आहे त्याला दाबणं, ही कुणी वरच्या नेत्यांनी नाही केलं, ही लोकल जे इथले जे नेते आहेत ना, ज्यांना ज्यांना हां हां त्यांनी
महाराष्ट्रातल्या म्हणजे महाराष्ट्र लेवलचे,
ज्यांना
वाट लावली,
हां हां
ज्यांना संधी दिली भाजपनं ते त्यांनी वाट लावली.
ज्यांना मंत्री केलं. आता पक्षात कसं आहे आमच्या, आता समजा उदाहरणार्थ मुरलीधर मोहोळांना तरुणपणात त्यांना मंत्रिपद मिळलं, खासदार झाले झाले मंत्री का दिलं हो?
हां हां हां
दिलं म्हणजे अशासाठी दिलं की पक्ष वाढवायचा आहे, नुसतंच मंत्रिपद घेऊन बसायचं नाही, कार्यकर्त्यांना जपायचं आणि ती व्यक्ती निश्चित चांगलं काम करेल.
हां बरोबर. हां हां हां
त्यांनी जर उद्या पुण्यातच सगळ्यांना दाबादाबीला सुरुवात केली तर ती पुढच्या वेळी टिकतील का हो?
हो नाही.
पब्लिक आता शान झालेला आहे, जनता मतदार प्रचंड शान आहे.
हां बरं. तुम्ही चंद्रकांत दादांचा उल्लेख केला, तसं देवेंद्र फडणवीसांबद्दल काय मत आहे तुमचं?
नाही, मी देवेंद्र फडणवीसांविषयी मी काय बोलू शकत नाही, कारण मला त्यांचा काय वाईट अनुभव नाही आणि मी एवढ्या मोठ्या नेत्यावर मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही.
हां बर. हां बर.
मी जरी काम करत असलो तर देवेंद्र फडणवीसांकडनं मला अजून वाईट अनुभव नाही.
हां हो बर.
जे आपल्याला आलेत, जे आमच्या आमच्या घरातली बसणारी अशी, म्हणजे आम्हाला जे आहे ते आम्ही ते पोटतिडकीन.
हां बर. हो
आम्ही ह्याचा अर्थ चंद्रकांत दादांच्या विरोधात आहे असं नाही, जे चंद्रकांत दादांची प्रॅक्टिकल केलंय ती केलंय, आलं का त्यांना, ते आम्ही प्रामाणिकपणानं मी सांगतो.
बरोबर. हां हो.
म्हणजे त्यांना सुद्धा मी तोंडावर सुद्धा बोललोय, बाबा तुमचं लक्ष नाही, तुम्ही येत भेटत नाही.
अच्छा.
पूर्वी लोकांना आता इथं बोलता वेगळं, मंत्रालयात गेल्यावर तुमच्या माणसांना आमच्या माणसं, आता इथनं माणूस तुम्हाला सांगू का, सामान्य करता ही गाडी जरी घेऊन जायचं असेल ना, 10,000 रुपये बिचाराला खर्च येतो, तिथं जायचं, खायचं प्यायचं यायचं.
हां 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 हो.
तुम्ही साधा चहा पाणी सुद्धा कार्यकर्त्याला देत नाही, आणि आलं की चला मला आत्ता वेळ नाही, निघालो नंतर बोलू.
हो. हां हां
मग एवढ्या लांबनं माणूस पहाटे बिटे येत असतो.
हो.
ही असली वृत्ती आहे ना, हे ना कार्यकर्ते नाराज आहेत.
हां
आणि ठराविक जे ऑलरेडी मोठे आहेत, ज्यांचा काय पक्षाच्या वाढीसाठी किंवा कुठल्याही इलेक्शनला काही योगदान नसतं, त्यांनाही मोठं करतात, महामंडळ दे, हे दे, ती दे.
बरोबर. हो. हं. हं. हं.
आणि जे सक्षम कार्यकर्ते, आमचं काय म्हणणं आहे, सगळ्याच पक्षातले कार्यकर्ते सक्षम नसतील, म्हणजे सक्षम आहे त्याला ताकद द्या ना.
अच्छा. हं. हं.
ही ताकद फक्त गोपीनाथ मुंडे देत होते, आलं का ध्यानात?
बरोबर. हां. बरोबर.
गोपीनाथ मुंडे दिसलं एकाच्यात गट्स की देत होते.
हा.
हां.
उदाहरण महाराष्ट्रात जरी
त्याला लगेच वर
हो.
अजून बाकीच्या पक्षाची उदाहरण द्यायची झाली, sharad pawar सुद्धा त्यांना दिसला एखादा कार्यकर्ता ताकदीचा की त्याला लगेच ताकद देतात, अजित पवार ताकद देतात.
हो. हां. हां. हो.
तसं यांनी नको द्यायला ताकद,
तसंच म्हणजे चंद्रकांत पाटलांना संधी असूनही त्यांनी ते केलं नाही.
त्यांनी देऊ शकत होते,
देऊ शकत होते,
हां.
भरपूर
दिले ना.
हां.
लोकांना मोठं करू शकत होते.
हां.
त्यांनी काय केलं, स्वकेंद्रित राजकारण केलं.
हं.
आलं का ध्यानात? आणि आता कसं झालं, 2-3 टर्म कॅबिनेट झाले, विसरून गेले लोक. म्हणजे आम्ही तर आता भेटत पण म्हणजे जात पण नाही. आलं का ध्यानात? का बाबा जर काय कामच होणार नसतील, मला तर त्यांनी 3-4 पत्र दिली निधीची, एकही रुपया मिळाला नाही.
बरं.
माझ्याकडे पत्र म्हणजे आता आणली नाहीत, पण ती बरोबर नाही आपल्याच हातून सांगणं, पण वर कुठेतरी कळलं पाहिजे हो. आणि वर सांगितलं तरी काय, वर कोण माझ्या विरोधात कोण काय करतंय, आता ही कसं हे सगळं कोर टीम असते ना महाराष्ट्राची मेन. पण कसं असतं, हे जास्त काळ राहत नाही, पब्लिक बदलत असतं. आलं ध्यानात? त्यामुळे साताऱ्यात कसं आहे, साताऱ्यातले खासदार आले निवडून, पण बाकीच्या ठिकाणचे जे होते विद्यमान ते पडले ना.
पडले.
त्याचं कारण काय?
सातारचे बी थोडक्यात आले.
सांगलीची सीट गेली, माढ्याची गेली, solapur ची गेली, या येणाऱ्या सीटा होत्या तिथल्या, व्यवस्थित जर काम केलं असतं तर. मग याचा अर्थ कुठेतरी चुकतंय, पाणी मुरतंय.
बरोबर.
याचा विचार पक्षांनी अजूनही करावा. अजूनही वेळ गेली नाही. आम्हाला सत्ता असून नसून फरक पडत नाही. आम्ही अजून जोमानं काम करून काम पक्ष सत्तेत आणणारी माणसं आहे.
वाढवू.
बरोबर.
आलं ध्यानात? ह्याच लोकांनी तुम्हाला एवढ्यावरनं एवढा मोठा पक्ष केला.
बरोबर.
आणि मोदी शहांना ही जाणीव आहे, आमचे वरिष्ठ नेते आहेत ते, त्यांना सगळी जाणीव आहे, त्यांचं संशोधन चाललंय, हे असं का झालंय, विधानसभेला असं होऊ नये म्हणून विधानसभेला ह्यांनी नीट वागलं पाहिजे आणि कार्यकर्त्यांना व्यवस्थित सगळ्यांना हँडल केलं ना, सगळं व्यवस्थित होईल, काय अडचण नाही.
धन्यवाद पवार साहेब, धन्यवाद आपटे साहेब. आपण सांगितलं की तुम्हाला बोल, हां बोल.
आणि ज्यांना ज्यांना सातारची जबाबदारी दिली ती म्हणजे जेव्हा 14ची निवडणूक झाली, 14ला पहिल्यांदा मोदी आले, त्यानंतर 19ला जेव्हा सातारची जबाबदारी दिली तेव्हा त्यांनी काय जे इन्कमिंग केलं त्यामुळे जी माणसं जी जनता जेव्हा नाराज झाली आणि त्या इन्कमिंगच्या माणसांनी काय केलं की ह्यांच्यावरच दाब दाखवून आपापल्याला ज्याला जसं आपल्याला सत्ता पाहिजे तशी राबवली आणि ते ह्यांनी नुसतेच त्यांचं प्रवेश घेतले आणि ह्यांना त्यांच्या त्यांच्या त्यांनी त्यांच्या डोक्यावर पावशेर ठेवून त्यांनी सत्ता राबवली.
हां.
ज्या ज्या ज्यांना विधानसभेची जबाबदारी दिली ती म्हणजे थोडक्यात दादांना, पण दादांना नुसतंच केलं आणि त्यांनी सबंध जिल्हा आपल्या ताब्यात घेऊन आपलीच माणसं आपलीच हे सगळं आपण केलं, असं केलं. दादाने त्यांना इन्कमिंग केलं सगळ्यांनी 19च्या विधानसभेला आपल्या लोकसभेला, आणि त्यावेळेला सगळे भाजपचं फुगवटा एवढा वाढला की भाजपचं देशाला नुसतंच फुगवटा, पण कार्यकर्ते सगळेच उपेक्षित राहिले, मूळ कार्यकर्ते, आणि ज्या याला त्यांनी सगळ्यांनी मलिदा खाल्लेला आहे, असं झालं.
विषय काय माहिती आहे का खरा साहेब?
धन्यवाद आपटे साहेब, पवार साहेब, की तुम्ही सांगितलं की भाजपमध्ये इन्कमिंग झालं, जे बाहेरून आले त्यांना मलिदा खायला दिला आणि जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत त्यांची काहीच दखल घेतली जात नाही, त्यांना मान सन्मान दिला जात नाही. चंद्रकांत पाटील यांच्यासारख्यांकडे जी जबाबदारी दिली होती त्यांनी पक्षवाढीसाठी काही प्रयत्न केले नाहीत, त्यांनी बाहेरच्या लोकांना आणलं आणि त्यांना मोठं केलं, अशा प्रकारची तुम्ही नाराजी व्यक्त केली. धन्यवाद.